घरच्या घरी ठेल्यावर मिळतात त्यापेक्षा भारी चिकन हक्का नूडल्स. आणि हे बघा, दिसायला कसले परफेक्ट दिसतात, चवीला सुद्धा तितकेच भारी झालेत बरं का. आता घरी नूडल्स करायचं म्हटलं की नूडल्स शिजवताना त्याचा लगदा होणं किंवा ते एकमेकांना चिकटून बसणं, मोकळे होत नाहीत, चवीला चांगले होत नाहीत. तर आज आपण हे सगळं होऊ नये म्हणून आणि परफेक्ट नूडल्स होण्यासाठी अचूक पद्धत आणि नूडल्स करतानाच्या काही टेक्निक्स बघणार आहोत, ज्या तुम्हाला समजल्या की तुम्ही सुद्धा ठेल्यापेक्षा भारी चिकन हक्का नूडल्स सहज करू शकाल. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण चिकन हक्का नूडल्स कसे करायचे ते बघणार आहोत. याआधी आपण भरपूर चायनीज वेगवेगळे पदार्थ बघितले, व्हेज हक्का नूडल्स केले, चिकन फ्राईड राईस केला, त्याचबरोबर बरेच सूपचे प्रकार बघितले. खूप रिक्वेस्ट आल्या होत्या की चिकन हक्का नूडल्स कसे करायचे ते सांगा. तर आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मार्केटमध्ये किंवा गाडीवर जे मिळतात ना तशाच चवीचे पण स्वच्छ हातांनी केलेले किंवा सगळं असं हायजीन मेंटेन करून केलेले चिकन हक्का नूडल्स कसे करायचे ते बघणार आहोत. करायला खूप सोपे आहेत, फक्त काही गोष्टी आपल्याला ध्यानात घ्याव्या लागतात. आणि सरिताज किचनची खासियत अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी सुटसुटीत पद्धतीने सांगितली जाते. इथं सुद्धा आपण 4 स्टेप्समध्ये अगदी व्यवस्थित रेसिपी बघणार आहोत, त्यामुळं तुम्हाला जे काही प्रश्न पडले असतील ते लगेच निघून जातील. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली पहिली स्टेप आणि दुसरी स्टेप आपण एकत्रच करतोय. आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्याला फ्राय करायचं आणि त्याच्यासोबतच अंड्याचे जे चंक्स असतात ना त्याला एक स्क्रम्बल म्हणतात, ते करून घ्यायचे. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 200 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलं आहे. त्याचे असे छोटे छोटे तुकडे मी आधीच करून आणले होते, त्याला स्वच्छ धुतलं आणि चांगलं निथळून घेतलेलं आहे. 200 ग्रॅम बोनलेस चिकन, 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि 1 अंडं लागणार आहे हे चिकनसाठी. आणि अंड्याचे चंक्स तयार करण्यासाठी इथं मी 2 अंडी घेतलेली आहेत आणि थोडंसं मीठ वापरणार आहे. तर पहिल्यांदा आपण चिकन मुरवत ठेवू, त्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, बेडगी मिरची पावडर, मिरपूड, कॉर्नफ्लोअर घालायचं आहे, आलं लसणाची पेस्ट आणि 1 अंडं. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकून याला अर्धा तास मुरवत ठेवू. आता आपली पुढची स्टेप आहे, आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे. ते परफेक्ट शिजवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठीचं साहित्य, इथं मी 1 पॅकेट हक्का नूडल्स घेतले जे बाजारात सहज मिळतात, प्लेन नूडल्स, तसे साध्या पाकिटात असतात.
साधारण 150 ग्रॅम नूडल्सचं एक पॅकेट येतं. 150 ग्रॅम नूडल्स घेतलेत, एवढे प्रमाण घेतलं तर दोघांना पुरतं आणि 1 टेबलस्पून तेल लागणार आहे. तर आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत, त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं आहे. तर लक्षात घ्या, पहिली टीप, नूडल्स चांगले शिजण्यासाठी भांडं मोठं घ्यायचं आणि नूडल्स व्यवस्थित असे खळखळ उकळले जातील एवढं पाणी घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आणायची. गॅस मी मोठाच ठेवला आहे. यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून तेल. हा छोटा चमचा आहे म्हणून मी 2 चमचे तेल घातलं. आणि हे आपलं सरिताज किचनचे लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पाण्याला उकळी आली की यामध्ये तेल घातलं. मीठ घालायचं नाही कारण यामध्ये मीठ असतं, शिवाय आपण सॉस वापरतो, वरून मीठ घालतो, त्याला मीठ येतंच. आता हे जे हक्का नूडल्सचं एक पॅकेट आहे ते आपल्याला यामध्ये तोडून घालायचं आहे. बरेच जण अख्खच्या अख्खं असं घालतात, पण मग कधी कधी ते मॅनेज करायला अवघड जातं. मी याला थोडंसं तोडून घालते. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि एक 2 मिनिटांनी बघा हे नूडल्स असे थोडे मोकळे मोकळे होतील. मग याला असं ढवळून साधारण एक तुम्हाला मी सांगते की कसं शिजलेत हे ओळखायचं. जास्त शिजवायचं नाही, एक 90% शिजवून घ्यायचं. तर बरोबर 2 मिनटं याला मी मोठ्या आचेवरच ठेवलं होतं. आता बघा हे नूडल्स आपोआप मोकळे झाले. आपल्याला असं वेगळं करत बसण्याची गरज नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, याला अजून एक 2 मिनिटं मोठ्या आचेवरच उकळायचं. गॅस अजिबात कमी करायचा नाही, झाकण ठेवायचं नाही, आच मोठीच ठेवायची आणि याला खळखळ 2 मिनिटं उकळून घ्यायचं. तर अजून एक 2 मिनिटं याला मी मोठ्या आचेवर उकळून घेतलं आणि आता बघा नूडल्स थोडेसे जाड दिसतात, म्हणजे ते शिजले गेलेत आणि अजून छान मोकळे झालेत. आता आपण याला एकदम मॅश होईपर्यंत यांना शिजवायचं नाही. तर कसं ओळखायचं, एखादा नूडल काढायचा आणि थोडीशी फुंकर मारून याला फक्त दाबून बघायचं. हे बघा, हा असा ना बोटाने तोडला की तुटला जातोय पण मॅश होत नाही, याचा अर्थ आपले नूडल्स व्यवस्थित शिजलेले आहेत. मी पुन्हा एकदा दाखवते. बोटाने तोडलं की हा तुटतोय पण मॅश होत नाही, याचा अर्थ नूडल्स छान शिजलेत. गॅस बंद करूयात. हे एक पॅकेट नूडल्स शिजवण्यासाठी मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकूण 5 ते 6 मिनिट लागले. आता याला फार वेळ असंच ठेवायचं नाही, अशी एखादी गाळणी घ्यायची आणि याच्यामधून याला पटकन गाळून काढायचं आणि याला या चाळणीवरच एक 15 मिनिटांसाठी निथळायला ठेवायचं. हे नूडल्स बघा मी आता पूर्ण गाळून घेतलेले आहेत. चाळणीवर हे असेच निथळायला ठेवायचे, थोडं उंचावर ठेवायचं आणि याला एक 15 मिनिटं न झाकता असंच ठेवून देऊ. गार झाले ना हे एकदम असे मोकळे मोकळे होतील. तर आपले नूडल्स गार करायला ठेवलेत आणि दुसरीकडे आपण जे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. आता याला फ्राय करायला घेऊ. तर फ्राय करण्यासाठी एक पसरट पॅन घ्यायचा, त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे चिकन.
आणि हे चिकन आता आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांसाठी चांगलं फ्राय करायचं. सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवला आहे कारण तेल अजून तितकं तापलेलं नाही. तर तेलाला चांगला ताव आला की गॅस कमी करूयात आणि एक 5-7 मिनटं चिकन फ्राय करून घेऊ. तर चिकन एक 7-8 मिनिटं परतलं, 5-7 मिनिट म्हणाले होते पण थोडा जास्त वेळ लागला. आता बघा चिकन चांगलं शिजलेलं आहे, तुम्हाला कळत असेल हे चंक्स आहेत ना छान तुटतात. तुम्ही किती लहान मोठे चंक्स करताना त्यावर त्याला शिजायला वेळ कमी जास्त लागू शकतो. इथं एकदम छोटे छोटे बाईट्स होते त्यामुळे अगदी पटकन शिजले गेले. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आणि याला असं थोडंसं तोडून घ्यायचं. तर याला मी उलथाण्याने असं तोडून घेतलं आहे. खूप असे एकदम बारीक तुकडे केले नाहीत, थोडेसे चंक्स ठेवले आहेत. नूडल्समध्ये कसे असतात असे छोटे छोटे तुकडे, अगदी तसं. आता हे चिकन आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया. तर आपलं चिकन फ्राय झालं आहे, त्याच पॅनमध्ये अगदी चमचाभर तेल घेतलं आहे. आता आपल्याला अंड्याचे चंक्स तयार करून घ्यायचे आहेत. 2 अंडी घेतली होती ना, ती याच्यामध्ये अशी डायरेक्ट फोडून घालायची. यावर अगदी थोडंसं मीठ घालूया आणि याला असे चंक्स तयार होईपर्यंत परतून घेऊ. तर अंडीसुद्धा एक 3-4 मिनटं परतल्यावर बघा छान असे चंक्स तयार झालेत. म्हणजे आपलं हे एक स्क्रॅम्बल तयार झालं आहे. गॅस बंद केला आहे. आता यालाही फ्राय केलेल्या चिकनमध्येच काढून घेऊया. तर आपलं चिकन फ्राय झालं आहे, अंडी फ्राय करून घेतलेली आहेत, नूडल्ससुद्धा चांगले गार झालेले आहेत आणि हे बघा छान मोकळे मोकळे झाले. तरीसुद्धा बऱ्याचदा काय होतं, आपण परफेक्ट नूडल्स शिजवले तरीसुद्धा ते चिकट होतात, कारण क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं. कधी कधी लोकल नूडल्स खूप छान असतात आणि जे ब्रँड्स असतात ना ते असे चिकट होतात. म्हणजे माझा हा एक अनुभव आहे. आणि जर तुम्हाला तसा एक्सपिरियन्स आला की नूडल्स गार झाल्यावर पण असे चिकट झालेत तर काय करायचं, त्याला थोडंसं चमचाभर तेल लावायचं आणि ते सगळीकडे लावून घ्यायचं, असे छान मोकळे मोकळे होतात. तर आपले नूडल्स तयार आहेत, चिकन आणि अंडी फ्राय झालेली आहेत. आता या सगळ्याला एकत्र आणायचं म्हणजे नूडल्स कसे करायचे ते बघूयात. आता त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे ते सांगते. फ्राय केलेलं चिकन, फ्राय केलेली अंडी, तयार केलेले नूडल्स, त्याचबरोबर आपल्याला काही सॉसेस आणि भाज्या लागणार आहेत. इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ कापून घेतला आहे, कोबी पातळ कापला आहे अर्धा कप, शिमला मिरची पातळ कापून घेतली आहे पाव कप, अर्धा कप एकदम पातळ कापलेलं गाजर, त्याचबरोबर लागेल 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, 1 टीस्पून चिरलेलं किंवा किसलेलं आलं, अर्धा टीस्पून काळी मिरी पूड, 1 टीस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ, 1 teaspoon vinegar, 1 teaspoon soya sauce आणि 1 ते 1.5 टीस्पून रेड चिली सॉस किंवा तुम्ही आवडीप्रमाणे चिली सॉस कमी जास्त करू शकता. आणि शेवटी थोडीशी घालण्यासाठी कांद्याची चिरलेली पात लागणार आहे. आता नूडल्स किंवा फ्राईड rice किंवा कुठलीही चायनीज रेसिपी करताना शक्यतो मोठी आणि पातळ कढई घ्यायची. जनरली आपण जाड तळाची कढई घेतो पण याला पातळ कढई घ्यायची, मोठी घ्यायची, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित ढवळता येतं आणि गॅस मोठा ठेवायचा. तर इथं मी मोठ्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे लसूण आणि आलं.
गॅस मोठा करायचा आणि याला थोडंसं साधारण 1-1.5 मिनिटासाठी परतून घेऊ. तर मोठ्या आचेवर आलं लसूण परतलं, आता घालायचा आहे कांदा आणि बाकीच्या सगळ्या भाज्याही घालूया. कोबी, शिमला मिरची, गाजर. यासोबतच घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. चिकनमध्ये मीठ घातलं आहे त्यामुळं आत्ता मीठ फार घालू नका. चवीपुरती साखर घालायची आहे आणि याला मोठ्या आचेवरच एक 3 ते 4 मिनटं किंवा भाज्या अशा क्रंची होईपर्यंत परतून घेऊ. लक्षात घ्या, भाज्या अजिबात बारीक गॅसवर परतायच्या नाहीत, नाहीतर त्या मऊ शिजतात आणि मग चायनीजची मजा राहत नाही. साखर यामध्ये आपण घालतो कारण जे सॉस किंवा विनेगर वापरतो ना त्याचा स्ट्रॉंगनेस बॅलन्स होण्यासाठी. तर भाज्या एक 3-4 मिनिटं मोठ्या आचेवरच फ्राय केल्या. मोठ्या आचेवर फ्राय केल्यामुळं त्याला मस्त स्मोकी फ्लेवर येतो, भाज्या कुरकुरीत लागतात ज्या आपल्याला पाहिजेत. आता यामध्ये घालूया सोया सॉस, विनेगर आणि रेड चिली सॉस. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही टोमॅटो केचप वापरू शकता, मग त्यावेळी साखर वापरण्याची गरज नाही. यालाही 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. सॉस घालून याला परतलं. आता यामध्ये घालायचे नूडल्स. तयार करून घेतलेलं चिकन आणि अंड. यावेळी यामध्ये घालायची काळी मिरी पूड आणि अगदी किंचित मीठ घालतीये, अगदी पाव चमचा. तुम्हाला वाटलं गरज नाही, नाही घातलं तरी चालेल. चिरलेली कांद्याची पात घालूया आणि आता हे नूडल्स या सगळ्यांसोबत चांगले परतून घेऊ. नूडल्स परतत असताना असं काही मिक्स नाही करायचं. कसं करायचं माहिती आहे का? असं हे चमच्याने उलथानाने उचलायचं आणि वरून अलगद सोडायचं, म्हणजे नूडल्स तुटत नाहीत, चिकट होत नाहीत, चांगले परतले जातात. गॅस मोठा ठेवू आणि याला 2 मिनिटं परतून घेऊ. तर नूडल्स 2 मिनिटं मस्त मोठ्या आचेवर फ्राय केले. यावर घालायची कांद्याची पात, थोडंसं मिक्स करूयात आणि गरमागरम नूडल्स सर्व करूया. आता तुमच्याकडे जर कढई लहान असेल तर काय करायचं, लहान कढई असेल तर सगळं तयार करून घ्या. नूडल्स तयार करा, चिकन फ्राय केलेलं, अंडी फ्राय केलेली, सगळं तयार करा आणि जे काही आपण साहित्य वापरतो ना त्याला 2-2 वेळा परतून घ्या. म्हणजे थोडंसं तेल घालायचं, अर्धे अर्धे जिन्नस घालायचे, अर्धं चिकन आणि अंडं घालायचं आणि अर्धे नूडल्स घालून फ्राय करायचं. ते सर्व झालं की पुन्हा उरलेलं साहित्य वापरून पुन्हा नूडल्स करायचे. असं आपण करू शकतो. एकदा आधी तयारी करून ठेवायची आणि लागेल तसे नूडल्स परतत राहायचे. हॉटेल्समध्ये किंवा गाडीवर असंच तर करतात. तर अशा पद्धतीने आज आपण हे बघा असे छान मोकळे मोकळे हे चिकन हक्का नूडल्स कसे करायचे ते बघितलं. इथं सांगितलेल्या अगदी छोट्या छोट्या टिप्स तुम्ही वापरल्या ना, या जर खरंच खूप छोट्या वाटतात पण खूप कामाच्या टिप्स आहेत, तर तुम्ही परफेक्ट हॉटेलवर मिळतात ना त्याच्यापेक्षा भारी चिकन हक्का नूडल्स किंवा कुठलेही नूडल्स खूप परफेक्ट करू शकाल. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.